नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत आणि हे मटण आपण बाहेरचा कोणताही विकतचा मसाला न घालता घरीच मसाला बनवून ते बनवणार आहोत. घरीच वाटणातला मसाला बनवून ते आपल्याला बनवायचं आहे. चवीला अप्रतिम लागतं. चला तर पाहूया त्यासाठी मसाला आपल्याला कसा बनवायचा आहे, काय काय साहित्य घ्यायचं आहे ते. तीळ घेतलेले आहे, ते आपण भाजून घ्यायचे आहे. 2 चमचे तीळ, अर्ध्या वाटी खोबऱ्याचे कापते भाजून घ्यायचे आहे. 2 चमचे जिरे, इथे पुदिन्याची पावडर 1 चमचा घेतलेली आहे, शहाजिरे 1 चमचा आणि बडीशेप 1 चमचा घ्यायचे. 2 वेलची, 4 लवंग आणि दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. कांदा, 1 कांदा कट करून तो भाजून घेतलेला आहे, तेल न टाकता हे भाजलेला आहे. टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप घ्यायचे आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून आपल्याला मसाल्यात घालायचे आहे. या सगळ्याचं आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी याचं वाटण छान असं करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सर्वांचा मसाला बनवून घ्यायचा होता, तो मी घेतलेला आहे. चला तर मग आपण मसाला तयार आहे आणि मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे हळद घालायचे आहे. शक्यतो मटण किंवा चिकन बनवत असताना हळद थोडीशी जास्तच वापरायची आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हळद आणि मीठ या मटणाचे जे पीस आहेत त्याला व्यवस्थितरित्या लावून घ्यायचं आहे. तुम्ही हे अर्ध्या तासासाठी ठेवू शकता, परंतु मला घाई गडबडीत बनवायचं होतं म्हणून मी हळद मीठ लावून हे काही ठेवलेलं नाही, पटकन मी हे शिजवून घेतलेलं आहे. आणि मला घाई गडबडीत बनवायचं होतं, तुम्हाला कधी असं घाई गडबडीत बनवायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये नक्की बनवून घ्या. कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्यात हे छान असं शिजतं आणि असंच पातेलं जर शिजवायचं म्हटलं तर साधारणतः 50 मिनिटं तर लागतातच. तुम्हाला घाई गडबडीत बनवायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. कुकर छान असा तापलेला आहे, त्यामध्ये साधारणतः 1.5 चमचा, मोठा 1.5 चमचा तेल त्यामध्ये घालायचं आहे. शक्यतो मटणाच्या रेसिपी म्हटलं की तेल थोडंसं जास्तच आपण वापरतो, तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तेल छान असं तापल्यानंतर एक कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे मटणाला चव अशी छान येते. जो आपण रस्सा बनवणार आहे त्या रश्श्याला चव छान येते. म्हणजे शक्यतो कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपण तो परतून घ्यायचा. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे आणि आपण मटणाला पण हळद मीठ लावून घेतलेलं आहे, ते आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मटण त्यामध्ये घातलेलं आहे, छान असं परतून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. 1-2 मिनटं वाफ दिल्यानंतर थोडंसं परतून घेतलं आणि त्यामध्ये शिजण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. एका साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, गॅसवरती पाणी छान असं गरम झालेलं आहे. साधारणतः 2.5 ते 3 ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आहे. 1 किलो जर मटण असेल आणि कुकरमध्ये जर आपल्याला ते शिजवायचं असेल तर 2.5 ते 3 ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आणि असा जर अंदाज घ्यायचा असेल तर मटण पाण्यामध्ये बुडेपर्यंत पाणी त्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मटण खाली करपत नाही, छान शिजतं. आणि कुकरला झाकण लावून साधारणतः 4 शिट्ट्या तर करायच्या आहेत. 4 शिट्ट्यात मटण छान असं शिजतं.
झाकण लावून मी कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. 4 शिट्ट्यामध्ये मटण छान असं शिजलेलं आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही ते पाहू शकता मटण छान असं शिजलेलं आहे. आणि याचं जे सूप आहे, तुम्ही आता जर सूप जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही थोडंसं यातलं सूपही काढू शकता. आपण चेक करून पाहूया मटण शिजलेलं आहे का नाही. मटण थोडंसं गरम होतं, त्यामुळे हाताला थोडंसं भाजत होतं, परंतु मटणाचे जर असे तुकडे झाले, सहजरित्या तुटलं तर मटण छान असं शिजलं आहे म्हणायचं. मटण छान असं शिजलेलं. मटणाचा रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला. तुम्ही लाल तिखट वापरत असाल तरी वापरू शकता. सर्व मसाल्याचं जे आपण एकत्रित वाटण करून घेतलेलं ते आता यामध्ये परतून घ्यायचं आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच आपण कांदा, टोमॅटो, खोबऱ्याचे काप, तीळ भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे हा मसाला भाजण्यासाठी ते जास्त वेळ लागत नाही, त्याचा कच्चेपणा राहत नाही. त्यामुळे थोडा वेळ परतून घेतल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. शिजवून घेतलेलं मटण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये गरम पाणी घालायचं. शक्यतो मटणाचा रस्सा बनवत असताना थंड पाणी वापरायचं नाही. एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा तेवढ्या प्रमाणात आपल्याला तो रस्सा बनवायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता मटण मसाल्यात पुन्हा आणखी थोड्या वेळासाठी शिजू दिलेलं आहे. मसाल्यात मटण छान असं शिजलं की छान लागते चव आणि जेवढ्या प्रमाणात तुम्हाला त्यामध्ये पाणी घालायचं तेवढ्या प्रमाणात घालायचं. मला जेवढी गरज होती रस्सा बनवण्याची तेवढं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक छान अशी उकळी येऊ द्यायची. आपण मसाला करत असताना सुरुवातीला कोथिंबीर घातलेली आहे, तरीही वरून थोडीशी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. 2 मिनटं शिजू द्यायचं आणि भाकरी, भात किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी मटण तयार आहे. अशा पद्धतीनं घरच्या मसाल्यातलंच मटण नक्की करून बघा, चवीला खूप छान लागतं. यामध्ये जास्तीचे मसाले घालायची गरज नाही. पुदिना, बडीशेप, जिरे, शहाजिरे, लसूण, खोबऱ्याचे काप, आल्याचे काप, तीळ हे जे काही आपण मसाल्याचं वाटण केलेलं आहे त्या वाटणातल्या मसाल्याने हे चवीला खूप छान बनतं आणि सुरुवातीलाच मीठ जास्त घातलेलं आहे त्यामुळे वरून नंतर मीठ घालायची गरज लागत नाही. या पद्धतीने मटण नक्की बनवून बघा. या मटणाचा रस्सा चवीला अप्रतिम लागतो. बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. घरी असणाऱ्या साहित्यातच झटपट जर बनवायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवू शकता किंवा पातेल्यात तुम्ही शिजवलं तरी खूप छान लागतं. घाई गडबडीत जर नसेल तर तुम्ही पातेल्यात मंद गॅसवरती हे शिजू दिलं तरी त्याचा रस्सा खूप छान चवीला लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.